सगळ्या सहायता त्यांना देण्याचं आपण सांत्वनपर त्यांना बोलावं साहेब मी त्यांना फोन देतो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलतोय अतिशय दुःखद अशा प्रकारची घटना आहे आणि आम्हाला सर्वांना दुःख आहे देशा करता सेवा करताना त्यांना शहीद मरण प्राप्त झालंय मरण <Nirvana> प्राप्त झालेलं आहे आम्ही सगळे आपल्या कुटुंबाच्या सोबत आहोत आणि सगळ्या प्रकारे आपल्या कुटुंबाची काळजी घेणं हे आमचं कर्तव्य आहे आम्ही आपल्या कुटुंबाच्या पाठीशी उभं राहू आणि आमच्या इथल्या ज्या स्मृती आहेत त्यांना देखील आम्ही सगळे या ठिकाणी लवण करतो आणि आपल्यासोबत आम्ही आहोत तेवढंच मला आपल्याला सांगायचं आहे धन्यवाद जी नमस्ते धन्यवाद साहेब थँक्यू सर थँक्यू नमस्कार थँक्यू लष्करातला जवान सचिन वनंजे हा रेजिमेंटमधला जवान होता युद्धजन्य परिस्थितीमध्ये दारूगोळा घेऊन जात असताना त्यांचा जो ट्रक आहे तो खोल दरीमध्ये कोसळून त्यांना वीरमरण प्राप्त झाले त्यांना भेटण्यासाठी आणि त्यांच्या कुटुंबियांना सांत्वनपर त्या सर्व कुटुंबियांना मदत करण्याच्या दृष्टिकोनातून आणि त्या कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी मी या ठिकाणचे आमदार जितेशजी अंतापूरकर मान्य जिल्हाध्यक्ष श्री संतुकरावजी हंबर्डे माननीय अनुप पाटीलजी सी ओ मॅडम या ठिकाणचे अनिल पाटील खानापूरकर एकनाथ पवार श्रावण पाटील भिलवंडे आमच्या या भागातले माणिक लोहगावे कंतेवार सर कंतेवारजी आमचे या भागातले सर्व कार्यकर्ते प्रशांत दासरवार शासकीय सर्व अधिकारी आम्ही आज या ठिकाणी या कुटुंबियाला सांत्वनपूर भेट दिली माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी या कुटुंबियाला स्वतः दूरध्वनीवरून त्यांना सांत्वनपर सगळ्या दृष्टिकोनातून आधार देण्याचं भरपूर आणि ठोस अशा प्रकारचं आश्वासन दिलेलं आहे केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या वतीनं यांना दिला जाणारा एक कोटीचा निधी हा बॅटल ग्राउंडवर गेलेला त्यांना वीरगती प्राप्त झाली असल्यामुळे तो निधी लवकरात लवकर आणून देण्याचं आम्ही आश्वासन दिलेलं आहे त्या कुटुंबियांना त्या वीरगती प्राप्त झालेल्या जवानाच्या पत्नीला आपण नोकरी संदर्भात देखील आपण राज्य सरकार पुढाकार घेणार आहे आणि ते नोकरी मिळवून देणार आहोत त्यांच्या भावाला देखील नोकरी मिळवून देण्याच्या संदर्भात आम्ही ठोस असं आश्वासन दिलेलं आहे तीन भावंडा असल्यामुळे तिन्ही भावंडांना रमाई आवास योजनेतून मान्य डेप्टी कलेक्टरांनी आणि सीओ मॅडमांनी त्यांना घरकुल देण्याचं देखील ठोस आश्वासन दिलेलं आहे आणि ते लवकरात लवकर त्यांना घरकुल देऊ त्यांच्या जे लहान बाळ आहे ते सहा महिन्याचं बाळ आहे मुलगी आहे तिला पूर्णपणे शिक्षणाची जबाबदारी शासन आणि केंद्र सरकार राज्य शासनाच्या वतीनं आम्ही ती घेणार आहोत आणि ती पूर्णपणे शिक्षण संपेपर्यंतची जबाबदारी आम्ही घेणार आहोत या कुटुंबियाला संपूर्णपणाने आर्थिकदृष्ट्या त्यांच्या उदरनिर्वाहासाठी नोकरी राहण्यासाठी घरकुल आणि त्यांच्या घराला येण्यासाठी लागणारा रस्ता अशा सर्व गोष्टींची पूर्णपणे सोय शासन म्हणून मी स्वतः राज्यसभा खासदार डॉक्टर अजित गोपछेडे या भागातले आमदार आमचे सर्व प्रतिनिधी मिळून आम्ही ती अंगावर घेत आहोत राज्य सरकारकडे पाठपुरावा करणे कलेक्टरांकडे पाठपुरावा करणे आणि संरक्षण खात्याकडे पाठपुरावा करणे आम्हाला लोकप्रतिनिधीचं काम आहे जोपर्यंत यांचा निधी मिळत नाही रमाईतले यांचे घरकुल मिळत नाहीत नोकरीच्या संदर्भात विषय यांचा पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचा पूर्णपणे पाठपुरावा या कुटुंबियांसाठी राहील या कुटुंबियांच्या पाठीमागे आम्ही सगळेजण ताकदीनं उभे राहू आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी जे आज ज्या पद्धतीने त्यांना आश्वासन दिलेलं आहे मुख्यमंत्री जे बोलतात त्याच पद्धतीने ते करून दाखवतात आणि हौतात्म्य प्राप्त झालेल्या चा, या सैनिकाच्या कुटुंबियाच्या पाठीशी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब सक्षमपणाने आणि खंबीरपणाने उभे राहतील आणि त्यांच्या माध्यमातून या कुटुंबियाला पूर्णपणे सर्वांगीण अशा पद्धतीचा आधार मिळेल यात कुठल्याही प्रकारची शंका नाही त्यामुळे मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी या कुटुंबियासाठी जे जे काही गोष्टी लागतील ते सर्व काही देण्याचा पूर्णपणे निर्धार केलेला आहे आणि अभिवचन पण दिलेलं आहे धन्यवाद सर आपल्या निधीमधून त्यांना काही खर्च वगैरे स्वतःच्या खासदार निधीमधून यांना रस्ता पण देत आहे आणि मी स्वतः त्या मुलीच्या शिक्षणाची पण जबाबदारी घेण्यामध्ये मी पण माझा स्वतःचा सिंहाचा वाटा ठेवणार आहे आणि जेव्हा जेव्हा या कुटुंबियाला कुठल्याही प्रकारची अडचण आल्यास सगळ्या गोष्टींची अडचण दूर करण्यास मी एकटा खासदार म्हणून समर्थ आहे माझ्यासोबत जे आहेत हंबरडे जी आहेत आम्ही सगळेजण मिळून या कुटुंबियाला पूर्णपणे जी जी काही गोष्ट लागेल त्या त्यासाठी सगळ्या गोष्टींचा आधार द्यायला आम्ही समर्थ आहोत